गाडीत काही अशा गोष्टी असतात ज्या बहुतांश लोकांना माहितीच नसतात. चला जाणून घेऊया. पहिलं म्हणजे टायर प्रेशर 10% जर कमी असेल तर तुमच्या कारचा ब्रेकिंग डिस्टन्स 20% वाढतो. म्हणजे अचानक जर ब्रेक मारला तर गाडी आधीपेक्षा जास्त डिस्टन्स घेते. त्यामुळे सेफ्टीसाठी नेहमी टायर प्रेशर तपासायला हवं. दुसरं म्हणजे गाडीचं स्पेअर व्हील बहुतेक वेळा लोअर स्पीडसाठी असतं. त्यावर 80 किलोमीटर प्रति तास असा मार्क असतो. हे जास्त जर वेगात वापरलं तर टायर गरम होतो आणि फुटण्याची शक्यता वाढते. तिसरं म्हणजे AC चालू असताना जर रिसर्क्युलेशन मोड ऑन ठेवलं तर गाडीची कूलिंग 30% जास्त फास्ट होते, कारण बाहेरची गरम हवा वारंवार आत घेतली जात नाही. त्यामुळे कॉम्प्रेसरवर लोड कमी येतो आणि मायलेजसुद्धा सुधारतो. चौथं म्हणजे कारमध्ये ठेवलेला जड सामान मायलेज कमी करतो. 40 ते 50 किलो जास्त वजन असेल तर 2 ते 3% मायलेज कमी होतं. त्यामुळे डिक्कीमध्ये अनावश्यक सामान टाळायला हवं. पाचवं म्हणजे लो इंजिन ऑइल लेवलमुळे गाडीचं इंजिन गरम होतो आणि परफॉर्मन्ससुद्धा कमी होतो. ऑइल वॉर्निंगचा लाईट लागेपर्यंत वाट बघू नका. दर महिन्याला डिपस्टिकने आपलं ऑइल तपासा. आणि शेवटचं म्हणजे फॉग लॅम्प हे फक्त पावसात किंवा धुक्यात वापरण्यासाठी असतात. नॉर्मल रात्रीच्या ड्राईव्हमध्ये ते वापरले तर रस्त्यावर ग्लेअर वाढतो आणि समोरच्याला दिसणं कठीण होतं. अशाच कार टिप्ससाठी आत्ताच फॉलो करा.